निघाल्या. शेजारच्या गवळणीनं म्हणायचे, पारूबाई, ते म्हणजे का ग सरूबाई, तुला मिसरू फुटलं का काय? काय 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 गवळणीला दाढी लावायची, तुला दाढी आली का काय? तसं भगवंत म्हटले, ही मला पकडायचं म्हणते ना, हे कुठं झोपली ती बघू द्या मला. सगळे दुधाने खाल्ले, पालते घातले, ते गोपाळ बाहेर काढले आणि ते आली बा. भगवंत आतमध्ये आले तर ही पती शेजारी झोपली होती. पतीची दाढी आणि हिची वेणी दोन्हीची बांधली गाठ. भगवंत म्हणले, मला बांधती वय, आता बघ. गाठ बांधली आणि भगवंत निघून गेले. भगवंत निघून गेले. सकाळी उठायला लागले तर हिच्या वेणीला झटका बसला. झटका बसल्याबरोबर ती म्हटली, का आता काय चेष्टा करायचं वय राहिले का? ते म्हटलं, धांगडे
मद मस्त भवानी मातली धांगडी, करी ओढा ओढी मज लागी, करी ओढा ओढी मज लागी, करी ओढा ओढी मज लागी.
मस्त होऊन या मातली धांगडी करशी ओढाओढी मजा लागी. नुसती दही दूध लोणी खाऊन काय माजलीस का वय? कशाला दाढी ओढली का? ही म्हटली, आता भैया तुम्हीच माझी वेणी ओढली. हिने वेणीचा हात आणला आणि यानं दाढीचा गाठ सोड लवकर. सोडण्याचा प्रयत्न केला, तिला काही गाठ सुटाना. ती म्हणली, तुम्ही सोडा. त्यांनी प्रयत्न केले, त्यालाही सुटाना. ते म्हटलं, एक काम कर, आपल्या स्वयंपाकघरात किचन रूम मध्ये चाकू असेल, चाकू तेवढं घेऊन ये. ते म्हणली, घेऊन ये, घेऊन ये नाही, आता दोघाला जावं लागतंय. दो दोघंही आले. ती म्हणली, माझ्या वेणीचा एक केस कापायचा नाही. हे म्हटलं, माझ्या दाढीचा कापायचा नाही. म्हणले, बाउंड्रीवर धरा, महाराष्ट्र कर्नाटक. कापिता कापेना, जाळीता जळेना. रतिबाचे लोक आले. दारुडा एवढा वेळ झोपतेत का रे? साडेबारा वाजले, एवढा वेळ झोपते ते. ते म्हणलं, झालं कामच झालं आपला. त्यानं दार उघड, तुम्ही आत या बरं. एकट्याला आत घेतलं. काय हे? काय नाही, गाठ सोड. त्यानेही प्रयत्न केले, गाठ काही सुटाना. ते म्हटलं, का हो, काल जे नंदबाबाच्या वाड्यावर मोर्चा गेलता त्याच्यात तुमच्या दोघापैकी कोणी होतं का? हे म्हणले, होतं का?
एक नंबर भाषण केलं तर मी टाळ्या वाजवल्या होत्या वालवर मधल्या महिलांनी. एक नंबर भाषण केलं म्हटलं एक नंबर. काय म्हणले होते त्या किसण्याला म्हणले होते घरी येऊन बघ, नाही बांधायचे तर नावाची पारुबाई नाही. ह्याने हातच जोडले, त्यांनीच बांधले. त्याच्याशिवाय गाठ आता सुटत नाही. चला बाहेर वा, बाहेर वा. त्यात भानगड अशी होती, गवळण होती उंच आणि गवळी होता बुटका, त्याला आपलं दाढी वर करून चालावं लागायचं. पूर्वी काही महाराष्ट्र शासनानं शौचता अभियान राबवलेलं नव्हतं. ते लहान लहान पोरं रस्त्याच्या कडेलाच बसायचे चड्यावर करून. ते हे सोंग चाललेलं पाहिलं पोरांनी, तशाच चड्या धरल्या, हिप हिप हुर्रे. काही काही पोरांनी झाडाची पानं काढली आणि त्याच्या पिपाण्या केल्या. पा काही तोंडानेच वाजवायचे, दादडांग ताथडांग दादडांग ताथड, तोंडाने हो. आणि सगळं वराड आलं नंदबाबाच्या वाड्यावर. आलं बरं का पुन्हा हे. ते वराड नंदबाबांच्या वाड्यावर आलं. ए यशोदे बाहेर ये, कृष्णाला घेऊन ये. बाहेर ये म्हट. नंदबाबा एवढे र-, आपलं ते गवळी आप्पा एवढे रडले नंदबाबा जवळ, काय गुन्हा केला मी कृष्ण, का बांधली माझी दाढी? त्यावेळेला भगवंत अंतर्ज्ञानानं अंतर्ज्ञानाने बोलतात, गवळी आप्पा तुम्ही नाही पण मॅडमकडे लक्ष राहू द्या जरा. म्हणले काय झालं? सगळ्या गावातल्या महिला समोर असं बोलायची काय गरज होती का? बांधून टाकते, आता कसं वाटतंय? पण गवळी आप्पा म्हणले ती बोलली माझी दाढी का म्हणून बांधली? ते म्हटले तुम्ही पोथी पुराण ऐकलं नाही का? पत्नीनं केलेल्या अर्ध्या पापाचा भागीदार हा पती असतो. स्त्रीने केले घेणे पुरुषाशी, शिष्य केले पाप गुरुशी भोगावे, म्हणून तुमची दाढी बांधली. पण ती सुद्धा शरण आली. शरण आल्याबरोबर भगवंतानी अहंकाराची गाठ सोडली. विठाला विठाला. पण हे तरी खोड्यालाही दिवस केला का भगवंतानी? हे सुद्धा सोंग होतं ते लवकर सारलं. का सारलं?
हे सोंग चारिले या रूपे अनंते, हे सोंग चारिले या रूपे अनंते. हे सोंग चारिले या रूपे अनंते, हे सोंग चारिले या रूपे अनंते.
पुढे ही बहुत करणे आहे, पुढे ही बहुत करणे आहे. माझी वाणी तुझे वरती गुण नाम, माझी वाणी तुझे वरती गुण नाम. करणे आहे.
हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढेही बहुत करणे आहे. मग का हो महाराज, तुमची आता पाचच मिनिट शिल्लक आहे, पावणे अकराला सुरू झालंय, पावणे एकला सोडायचं बरोबर. मग जरा लवकर सांगा ना, पुढे बहुत करणे आहे, नेमकं पुढं करायचंय तरी काय?
आये तुका माने धर्म संत आये तुका माने धर्म संत.
विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, टाळी वाजवा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. नवीन वरदा पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग महाराज गणपती बाप्पा मंगलमूर्ती. असे सात म्हणल्यावर रात्री अकरा पर्यंत नाही सोडत, पण सगळ्या महाराष्ट्राला माहिती वेळ म्हणजे वेळ. गुरुवारी ढोक महाराज आणि लबडे महाराज पा दहा ते बारा वेळ होती पत्रिकेत. पावणे दहाला मी इथं गावात हजर आहे. रात्री जालन्याला होतो, पाठच निघलो तिथून सहा वाजता, दहाचा टाइम गाठण्यामुळे. म्हणून जरी उशीर झालेला असला तरी दोन तास करतो टेलर. हा दोन तास बरोबर, पुढं जात नाही ना आधी सोडत नाही. मग सगळे गाराने द्यायला लागल्यानंतर नंदबाबांनी यशोदा एकांतात आले. हे पोरग खोड्या लागले करायला आणि इथली खोड्या करायलीत पोरं आता. मग म्हटले ह्यांनाच पाठवा शेतात. उद्या जाई राणा सवे घेऊनी गोदना, गोदने चारावया जातो. हे कशात टाकायचंय? लाया कशात टाकायचं? कुठं पाठीमागे जाऊ द्या. केला नारायणी अवतार. नारायणाने अवतारच याच्यासाठी केला होता. मग चला वळू गाई बैसो जेवो एक गाई वळणं म्हणजे त्याच गाई नाही. आणि प्रत्येकाने एक तरी गाई सांभाळा, गाई एक तरी सांभाळा. गाई भक्तिशास्त्र आहे, गाई रासायनिक शास्त्र आहे, गाई पर्यावरण शास्त्र आहे. भक्तिशास्त्र कसं आहे? तुम्ही भगवान कृष्णाचा फोटो पाहिलाय का? कृष्णाच्या फोटोत पाठीमागं काय बाबा? गाई. इथले दाखवा ना जरा एखादी कोण माऊली अस. ए गोरा ए, भक्तिशास्त्र कसे? भगवान कृष्णाच्या फोटोमध्ये पाठीमागं गाईच आहे, दत्तात्रयाच्या फोटोमध्ये गाईच आहे. भगवान शंकर कशावर बसतात? नंदीवर. ऐका, तुम्ही पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला गेले पंढरपूरला, तिथं जे चांदीचे दोन खांब आहे त्याच्यावर काय आहे? गाईच आहे. याच्यातून भगवंताला हे सांगायचं आहे, आपण जर गाईची सेवा केली तर गाई आपल्याला दत्तात्रयाकडे नेईल, आपण गाईची सेवा केली तर गाई पांडुरंगाकडे नेईल.
आपण गायीची सेवा केली तर गाई भगवान श्रीकृष्णाकडे नेईल. आपण जर बैलाची सेवा केली तर बैल भगवान शंकराकडे नेईल. आपण जर म्हशीची सेवा केली, पुढचं आधीच कळलंय तुम्हाला, यमाकडे नेईल, दुसरं कोणाकडे नाही. गोमातेची सेवा करा. त्या गाई तर वळणं ठीकच आहे, पण आपल्या इंद्रिय रूपी गाई वळायच्यात. गोनाम इंद्रिय होतात आणि गोनाम गाई होतात. डोळे तुम्ही घरे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान, माझ्या कानाला डोळ्याला पायाला सकळ इंद्रिया हेच विनवणी. मग लहान गोपाळ जवळ घेतले, त्याच्यापेक्षा मोठे त्याच्या पाठीमागे, त्याच्यापेक्षा मोठे त्याच्या पाठीमागे, भागवतकारांनी त्याचं वर्णन केलंय. बघ बिभ्रतनं नटरपटे शृंगवेत्रेच कक्षे वामे पानो मसृण कौलां तत्फलं निंगोलेशु तिष्ठन्मध्ये सुप्रसुहृदय हासन्नर्भ विस्मय स्वर्गे लोके मिश्रित बुभजे यज्ञ भगवान प्रकीर्णे पुंडलिक वरदा हरी गोपाल कृष्ण भगवान ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. आजी ओसा अमरावती काला पहावया येते देव विसरती देहभावा पुला. हा काला देवादिकांनाही दुर्लभ आहे. म्हणून काला खाता, काला आता वाटतं का पंक्तीत?
पंक्तीमध्ये पंक्तीमध्ये.
पंक्तीत ना काला खाली कुणी सांडायचा नाही. काल्याची लाई पायाखाली जर तुडवली तर त्याचं फार मोठं पातक सांगितलंय. म्हणून काला खात असताना एकमेकाच्या मुखात घाला पण खाली सांडला नाही पाहिजे. एकमेका देवमुखी सुखे घालू उंबारी. देवादिकांना दुर्लभ असणारा काला पण या वालवड नगरीमध्ये एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, सात सप्ताहाच्या रूपाने सात वेळा काला भेटतो. काय भापुण्य केले कोणाच ठाऊक या गावकऱ्यांनी. म्हणून काला ब्रह्मादिकाला देवाने दिला नाही, तो आपल्याला भेटतो, याच्यापेक्षा काय भाग्यवान आहे. म्हणून तो काला खाताना व्यवस्थित घ्यायचा आहे, खाली सांडायचा नाही. आणि सगळ्यात मोठा काला हा घेऊन जायचा आहे. परिस्थिती कसली येऊ द्या, त्या परिस्थितीला सामोरं जायला शिका. तुकाराम तुकाराम.